नमस्कार मित्र मैत्रिणींनो आज आपण दाखवत आहोत चार मोठी कारली घेतलेली आहे स्वच्छ धुवून का कारल्याशी कुठलीही छेडछाड न करता आपण फक्त हळद आणि मिठामधलं कारलं कारलं खातो एवढं आपल्याला फक्त जाणवणार आहे पण ते पण चविष्ट आता आपण जिरं टाकलेलं आहे ॲक्च्युली मी पहिले टाकलेलं होतं पण ते आणि हिंग चिमुटभर हिंग आणि कारले आपण आता हिंग टाकलेला आहे तेल टाकलेलं आहे आपण वजनी पाहिलं तर अर्धा किलो का आ, कारले घेत आहोत आणि ह्या याला आपण अशा पद्धतीने कट करणार आहोत याच कुठले आपण बीज काढणार नाहीये किंवा त्याची साल पण आपण काढत नाहीये त्याला कुठलंही आपण आंबट लावत नाहीये मुरवत नाहीये आणि कारले घेताना अगदी कोळे पण घ्यायचे नाही आहेत आणि खूप असे जून पण घ्यायचे आहेत की त्याच्या बिया आतमध्ये तयार असतील अगदी लावल्या की येतील अशा की ताटात ठेवलं की फक्त हे जेवणाऱ्याला फक्त माला पहा माला पहाच म्हणणार चवीला सुद्धा अगदी आवडीली सुद्धा खातात त्यालात टाकलं की असं एकदा आपण हे करून घ्यायचं आहे चांगलं हलवून घ्यायचं आहे आता याच्यात आपण टाकणार आहोत हळद हळद ने कडू होतं हे पण याच्यामध्ये काही होत नाही हळदीची पण आपण गंजूशी करणार नाही आहेत रक्तशुद्धीसाठी हळद काम करतेच पण ती कारल्याबरोबर जास्त पॉवरफुलपणे कार्य करते याच्यावर आपण कमी पुरतं मीठ टाकलेलं आहे त्याला आपण खारट पण करणार नाही आहे की तुम्ही रोजची भाजी करतो त्याच्यापेक्षा कमी हे असलं तरी मिठाचं प्रमाण फक्त तेवढं आणि आता आपल्याला फक्त ह्या आंग्रसामध्ये फक्त याची अट एकच की याला फक्त तुम्ही मंद गॅसवर हे होऊ देणार आहे काय स्टीम होऊ द्यायचे त्याला छान वाफवू द्यायचे अशा प्रकारे याला झाकणी ठेवून दिलेली आहे आता हे तुमच्या आचेप्रमाणे आपण आता सुरुवातीला हे केलेलं आहे गॅस जास्त याच्यावर होता मोडवर होता आता कमी याच्यात एकवर गॅस एकवर करून आपण याला डबेपर्यंत फ्राय करू देणार आहोत मधून मधून याला हलवायचं आहे नाही हलवलं तरी चालतंय अगदी डागत नाही काही नाही आता पूर्ण तयार झाल्यानंतरच याला आपण बघूया पण मग असं जे कारलं मंद आचेवर ठेवलं तर परत याला त्याला मी नंतर मग पूर्ण कवर असलेलं झाकण ठेवलं म्हणजे याचं निडल होतं ना काचेचं त्याला वाफ जाण्यासाठी छेद होता तर पूर्ण आपल्याला फक्त त्या अनरसातच कारलं दबू द्यायचं पूर्णपणे दब दव, दबायला पाहिजे तर ही आपली आता कारल्याची परतवलेली तुमच्या ह्याच्यामध्ये कारला फ्राय फक्त बीट साल्ट आणि टर्मरिक याच्यामध्ये आपली तयार आहे खाण्यासाठी बघा हे हाताने अशा पद्धतीने एवढं क्रंची ठेवायचं आहे अजून थोडंसं मी याला खूद देणार आहे तर कशी वाटली कारल्याची रेसिपी तुम्ही करा खा आणि मला कळवा तर अशा पद्धतीने तुम्ही ओरिजिनल कारलं खाऊन मला त्याचा रिप्लाय द्याल मैत्रिणी प्लीज सबस्क्राईब अँड लाईक थँक्यू